नमस्कार मी सुरेश पवार क्लोजाभोनिस्फोर कामगार संघटनेचा संस्थापकाध्यक्ष या धाराशिव जिल्ह्यातील बंजारा समाजाच्या प्रलंबित घरकुलाच्या अडचणीसंदर्भात धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्याकडे आम्ही संघटनेच्या शिष्टमंडळाच्या वतीनं पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आलेलं होतं आणि त्या निवेदनामध्ये अशी आमची विनंती होती की धाराशिव जिल्ह्यामध्ये चाळीस तांडे असे आहेत की गायरान जागेवरती आणि फॉरेस्टच्या जागेवरती ते तांडावस्ती करून वर्षानुवर्षे ते राहतात परंतु त्यांच्या नावावरती जागा नसल्या कारणानं आणि तेथील जागा ते त्या ग्रामपंचायतीमध्ये भोगवाट्यामध्ये नसल्याकारणानं शासनाच्या घरकुल योजना किंवा त्या तांडावस्तीला कुठल्याच प्रकारच्या शासनाच्या निधीच्या माध्यमातून विकास झालेला नाही विकासाच्या बाबतीत या धाराशिव जिल्ह्यातील चाळीस तांड्या वस्ती अशा आहेत ते बॅकफुटवर आहेत यासाठी आमच्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी तळमळीनं आम्ही पालकमंत्री साहेबाकडे पाठपुराव केलेला होता आणि आमच्या संघटनेच्या शिष्टमंडळाने तेरा मे रोजी देखील त्यांची भेट घेऊन मंत्रालयामध्ये सदेच्या भेट घेतली आणि त्यांना विनंती करण्यात आली होती की साहेब तुमच्याकडे आम्ही पंचवीस जानेवारी रोजी जे निवेदन दिलेलं होतं आमच्या बंजारा समाजाच्या ज्या काही अतिक्रमण जागेचा जा जा प्रश्न आहे ते अतिक्रमण जागा असलेली त्यांच्या नावावर करून द्यावी आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही लाभार्थी प्रत्येक गावामध्ये गावठाण्याच्या जागेवरती अतिक्रमण करून राहतात त्यांच्या नावावरती देखील घरकुल मंजूर आहेत वेगवेगळ्या योजनेतून घरकुल मंजूर असताना देखील त्यांना घरकुल बांधण्यासाठीचा सा निधी जिल्हा स्तरावरती मिळत नव्हता यासाठी आम्ही पाठपुरावा केल्याच्या नंतर आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी जिल्हाधिकारी साहेबांना सूचना देऊन हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी त्यांनी एक पत्राद्वारे त्यांना कळवलेलं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी महोदयाने एकोणीस तारखेला काल बैठक घेतली त्या बैठकीमध्ये या धाराशिव जिल्ह्यातील कमीत कमी चाळीस वस्तीवरून आठशे ते नऊशे लाभार्थी या ठिकाणी आलेले होते आणि आदरणीय जिल्हाधिकारी महोदयासमोर आमच्या संघटनेच्या माध्यमातून सविस्तरपणे सर्व मुद्दे मांडलेले आमचा प्रथम मुद्दा आहे प्रत्येक गावामध्ये जे काही लाभार्थी घरे करून राहतात कच्चे घरे विटा कच्च्या विटाची घरे पत्र्याची शेड झोपड्या बांधून राहतात आणि ते अतिक्रमण केलेले आहे आणि गावातले गावातील गावठांच्या जागेवर राहतात परंतु त्यांची नावे भोगवटेमध्ये असल्यामुळं त्यांच्या नावानं घरकुल मंजूर असताना देखील त्यांच्या नावावर जागा नसल्या कारणानं ग्रामपंचायत कार्यालय सरावून त्यांना घरकुल बांधण्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला नव्हता त्यासाठी तो देखील मुद्दा आम्ही त्यांच्यासमोर मांडल्याच्या नंतर आदरणीय जिल्हाधिकारी महोदय शिवो साहेबांनी प्रकल्प संचालक जाधव साहेबांनी आम्हाला विश्वास दिलाय की ज्या गावामध्ये जे काय अतिक्रमण करून राहतात गावठाणामध्ये राहतात तसे जर लाभार्थी भूमिहीन नसतील अशा लाभार्थ्यांना मंजूर झालेले घरं त्याच जागेवरती बांधण्यासाठी आम्ही त्यांना निधी देऊ आणि तशा प्रकारचे प्रस्ताव देखील आमच्या कार्यालयाकडे सादर करण्यासाठी तुम्ही देखील आम्हाला सहकार्य केलं पाहिजे असं आदरणीय सी साहेबांनी देखील मला वैयक्तिक त्यांच्या कार्यालयामध्ये बोलून विश्वास दिलेला आहे आणि दुसरा मुद्दा समजा ज्या गावामध्ये घरकुल मंजूर आहेत मंजूर झालेले आहेत आणि त्या लाभार्थ्यांना जर घरकुल बांधण्यासाठी जागा जर उपलब्ध नसेल तर त्या देखील लाभार्थ्यांना दीनदयाळ उपाध्याय योजनेतून प्रति लाभार्थ्यांना एक लाखाचा आर्थिक मदत जमीन विक्री करून करण्यासाठी आणि त्या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी निधी उपलब्ध दे करून देण्याची देखील मी शिवसाहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली होती त्या शब्दावर त्या मागणीवर देखील जिल्हाधिकारी साहेब आणि शिवसेब आणि प्रकल्प संचालक साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आमच्या कार्यालयाकडे भरपूर मोठा निधी उपलब्ध आहे आणि दीनदयाळ उपाध्याय योजनेमधून प्रति लाभार्थ्यांना आम्ही एक लाखाचा निधी लवकरात लवकर पर मंजूर करून देऊ तशा प्रकारचे प्रस्ताव देखील ज्या कालच्या बैठकीमध्ये जे काही सरपंच वगैरे उपस्थित होते दे, त्यांना देखील त्यांनी आवर्जून आदरणीय साहेबांनी दे सांगितलेलं आहे ते प्रस्ताव आमच्याकडे लवकर पाठवा आणि मुद्दा दुसरा मुद्दा आहे जे काय अतिक्रमण करून फॉरेस्टच्या जागेवरती जे काय आमच्या बंजारा समाजांच्या वस्त्या चाळीस वस्त्या आहेत त्या वस्त्यासाठी देखील तात्काळ तात्काळ जर ती ज्या जागा त्यांच्या नावावर करून देता येत नसेल तरी ती जागा शासनाकडे आम्हाला प्रस्ताव पाठवता येतो ती जागा त्या तुमच्या मागणीनुसार ती जागा देखील देण्याची तरतूद आहे असा देखील विश्वास आदरणीय साहेबांनी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल मी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय आणि शिवसाहेबांचा मी मनापासून आभार मानतो आणि भविष्यामध्ये या प्रकारच्या ज्या काही अडी अडचणी आहेत या जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावर आणि माननीय अधिकारी कार्यालय स्तरावर आमच्या मागण्या पूर्ण होणार आहेत त्यासाठी मी पुनशे एकदा आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे मी शेतशा आभार मानतो आणि ही जी कालची बैठक झाली ती बैठक आदरणीय पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या सूचनेवरून झाली कारण प्रतापजी सरनाईक साहेबांच्या कृपेमुळे या बंजारा समाजातील जे काही घरकुलापासून वंचित आणि जागेपासून वंचित जे काही आमचे लाभार्थी आहेत त्यांना निश्चितच भविष्यामध्ये जागा देखील उपलब्ध उपलब्ध दे करून मिळणार आहे आणि सांगण्याचं तात्पर्य आहे उमर या तालुक्यामध्ये तलमोळ मुळस तांडा कोळसूर तांडा बेळमतांडा असे वर्षानुवर्षी ह्या वस्त्या त्या ठिकाणी थी, स्थायिक आहेत परंतु त्यांच्या नावानं ही जागा नसल्या कारणानं या वस्तीचा अद्याप विकास झालेला नाही मी प्रशासनाला कळकळीची विनंती करू इच्छितो आदरणीय सरनाईक साहेबांना कळकळीची विनंती करू शकतो करू इच्छितो की हे जे काय जागेपासून जे वंचित तांडे आहेत यांना लवकरात लवकर जागा त्यांच्या नावाने करून दिल्याच्या नंतर आमच्या बंजारा वस्तीचा भविष्यामध्ये शासकीय योजनेच्या माध्यमातून विकास होईल आणि लोहरा तालुक्यामध्ये रमणबाग तांडा खेळ होळी असे अनेक प्रलंबित तांडे आहे आणि नळदुर्ग या शहरालगत भवानी नगर तांडा आहे या तांड्याची दयनीय अवस्था देखील आज रोजी आहे आणि येडोळा गायरान तांडा येडोळा दक्षिण तांडा हे देखील या जागेपासून आणि घरकुलापासून वंचित आहेत या ठिकाणच्या सर्व लाभार्थ्यांना शासन स्तरावरती घरकुलासाठी जागा मिळावी आणि ज्या ठिकाणी अतिक्रमण आहेत अल्प भूमि शेतमजूर आहेत यांना देखील असलेल्या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी आदरणीय सी ओ आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ त्यांच्या स्तरावरून निधी उपलब्ध करून देण्यासाठी कारवाई करावी अशा स्वरूपाची मी त्यांना आजच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या, आपल्या आ, मीडिया मा मीडियाच्या बांधवांच्या माध्यमातून आपण मी एक शासनाला एक विनंती करू इच्छितो आणि दुसरी गोष्ट आंबे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आंबेजवळ तांडा माळवस्ती गुंजेवाडी तांडा कोरगाव तांडा आणि सर्वच विकासापासून वंचित असलेला बेंबळी लगत असलेला बोरखेडा तांडा आणि कामेगाव तांडा ह्या शासकीय योजनेपासून फार वंचित आहेत या, या माध्यमातून मी प्रशासनाला आदरणीय जिल्हाधिकारी महोदय आदरणीय साहेब आणि आदरणीय प्रकल्प अधिकारी जाधव साहेब यांना कळकळीची विनंती करू इच्छितो काल बैठकीमध्ये आम्हाला ज्या प्रकारचा विश्वास त्यांनी दाखवलेला आहे मोठ मोठे मोठा आधार त्यांनी आम्हाला दिलेला आहे जेणेकरून भविष्यामध्ये तुमच्या मागणीनुसार साऱ्याच योजना आणि साऱ्याच लाभार्थ्यांना आम्ही घरकुल वेळेवर देऊ आणि घरकुलासाठी जागा नसेल तर त्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी दीनदयाळ योजनेतून प्रति एक लाखाचा निधी आम्ही लवकरात लवकर वितरित करणार आहोत अशा प्रकारचा त्यांनी विश्वास दिलेला आहे त्या बद्दल प्रशासनाचा मी मनापासून पुनश्च आभार मानतो मीडिया बांधवांचं देखील मी मनापासून आभार मानतो मीडिया बांधवांच्या बांधवांच्या माध्यमातून आमची जी विनंती आहे प्रशासनापर्यंत पोहोचवावी एवढीच माझी कळकळीची विनंती आपणाकडे सर्वांकडे करतो आणि पुनश्च एकदा आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब आपले पालकमंत्री यांच्या माध्यमातून बंजारा समाजाला जे काय घरकुलापासून वंचित आहे जे काही जागेपासून वंचित आहे जे काय अतिक्रमण फॉरेस्टच्या जागेवरती अतिक्रमण केलेले जागे आहेत ती जागा प्रशासनाच्या माध्यमातून आमच्या बंजारा समाजाला भविष्यामध्ये मिळवून द्यावी एवढीच माझी विनंती करतो आणि माझे दोन शब्द शं, संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र एकशे चौसष्ट कामगार निधीचं काय जर आता महाराष्ट्र राज्यातील उसवड कामगारांच्या भवितव्यासाठी पाच लाखाचा आर्थिक निधी निधी देखील वितरित व्हायला लागलेली आहे आणि बीड महाराष्ट्रातील एकमेव बीड जिल्ह्यामध्ये आवडण नोंदणी करून ओळखपत्र देण्यात आलेलं होतं त्या धर्तीवरती आम्ही महाराष्ट्र शासनाकडे इतर दुसऱ्याही सर्व जिल्ह्याची उसतोड कामगारांची ऑनलाईन नोंदणी करावी त्यांना ओळखपत्र द्यावं ओळखपत्र दिल्याशिवाय आणि यांची सा, सामाजिक न्याय विभागाकडे किंवा उसकोड महामंडळाकडे स्वतंत्र पोर्टल करून नोंदणी केल्याशिवाय त्यांना कुठल्याच प्रकारची योजना मिळणार नाही त्यासाठी मी सामाजिक न्याय मंत्री संजयजी शिरसट साहेबाकडे माझी मागणी लावून धरलेली होती त्या त्या आमच्या मागणीला मान देऊन त्यांनी संजयजी शिरसट साहेब आणि महामंडळाचे एम डी गोरवे साहेब यांनी खाजगी एजन्सीची नियुक्ती केलेली आहे आणि सहा जून दोन हजार पंचवीस रोजी खाजगी एजन्सीची नियुक्ती केलेला शासन निर्णय देखील निघालेला आहे लवकरात लवकर महाराष्ट्र राज्यातील उस्तोड कामगारांची नोंदणी देखील होईल यासाठी या उस्तोट कामगारांच्या भवितव्यासाठी आदरणीय निलमताईंनी देखील फार मोलाचं सहकार्य केलेलं आहे नीलमताईचं देखील मी मनापासून आभार मानतो आणि संजयजी शिरसाट साहेबांनी या सामाजिक न्याय मंत्री पदावरती आल्यापासून या महाराष्ट्रातील उस्तोड कामगारांच्या भवितव्यासाठी त्यांनी चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि परवा तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी मी संजय का एक विनंती केलेली आहे कारण का उस्तोड कामगारांच्या हितासाठी दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय प्रसारित झालेला आहे त्या शासन निर्णयामध्ये अपघात झालेल्या उस्तोड कामगारांनाच पाच लाखाचा आर्थिक मदत दिली जाईल आणि उस्तोड काम वस्तुडीचा जो कालावधी आहे ऑक्टोबर महिन्यापासून जे सरासरी मे महिन्यापर्यंत या, या। कालावधीमध्ये जे काही वस्तू कामगार आत्महत्या प्रत्यू पावतील त्यांनाच आर्थिक मदत दिली जाईल असं शासन निर्णय त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने जिल्हा स्तरावरती जिल्हाधिकारी महोदय आणि सामाजिक न्याय विभाग कारवाई करतात ते तो शासन निर्णय उस्तोड कामगाराच्या भल्यासाठी बिलकुलच नाही उस्तोड कामगाराचं त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने जास्त नुकसान आहे त्यासाठी मी आदरणीय शिरसट संजय जी शिरसट साहेबांना विनंती केलेली आहे ऊसकोडीचा जो कालावधी मर्यादित मेन्शन केलेला आहे तो रद्द करावं आणि कायमस्वरूपी उस्तोड कामगारांना आर्थिक मदत जाहीर करावी आणि कोणत्याही घटनेमध्ये कोणत्याही घटनेमध्ये जर ऊसतोड कामगार मय झाला तर त्यांना सरसकट पाच लाखाऐवजी दहा लाखाची आर्थिक मदत दिली पाहिजे कारण का जो काही आर्थिक मदत आहे कुठल्याच इन्शुरन्स कंपनीने ही आर्थिक मदत देत नाही ऊसतोड जो कारखाना प्रशासन दहा रुपये प्रति टन शेष फंड दूध देतो त्या रकमेतूनच ही आर्थिक मदत दिली जाते त्यासाठी सरसकट आर्थिक मदत देणं हे अनिवार्य आहे कुठल्याही घटनेमध्ये समजा ऊस तोडत असताना अटॅक येऊन लोक मरायला लागले ऊस तोडून संध्याकाळी त्या झोपडीमध्ये अंधारा झोपण्याच्या नंतर त्या ठिकाणी लोक मरतात आणि अंतर्गत जे काही आर्थिक व्यवहार आहेत त्या व्यवहाराच्या फसवणुकीमध्ये लोक आत्महत्या करतात त्यांना देखील आर्थिक मदत देणं गरजेचं आहे तर अंतर, त्या या आत्महत्या अटॅक येऊन आणि नैसर्गिक मृत्यू पाहून जे काही ऊसतोड कामगार मरतात त्यांना आर्थिक मदत देण्याची शासन स्तरावरती टाळलेलं आहे आणि एक मी कळकळीची विनंती आहे संजय शिरसट आणि महामंडळाला विनंती करू इच्छितो कुठल्याही घटनेमध्ये उस्तोड कामगार हा झाला आणि तुमच्या चौकशीमध्ये जर तो उस्तोर कामगार असल्याचं सिद्ध झालं तर त्यांना देखील आर्थिक सर पाच लाखाऐवजी दहा लाखाची आर्थिक मदत दिलीच पाहिजे समजा या भविष्यामध्ये जिल्हा स्तरावर लवकरात लवकर या संदर्भाचं शुद्धी पत्र काढण्याची मी विनंती देखील केलेली आहे या माध्यमातून देखील संजय जी शिरसाट साहेब यांना देखील मी कळकळीची विनंती करतो आमच्या मागणीनुसार लवकरात लवकर शुद्धीपत्र काढावं आणि जिल्हा स्तरावरील जे काही कमिटीवरील जे काही अधिकारी आहेत त्यांना सूचना द्याव्यात जेणेकरून त्यांच्या कार्यवाहीमध्ये जे काय अटॅक येऊन मरण पावतात जे काही नसरी मृत्यू पावतात जे आत्महत्या करून मृत्यू पावतात त्या लोकांना आर्थिक मदत मिळण्याचा मार्ग मोकळा होईल आणि त्याचबरोबर जे काही उसूर कामगार मयत आहेत अपघाती मयत आहेत किंवा कोणत्याही घटनेतून मयत आहेत त्यांच्या महे मुलीच्या विवाहासाठी देखील पाच लाखाची आर्थिक मदत आम पाच लाखाची आर्थिक मदत आमची मागणी आहे पुनशे एकदा आपल्या मीडिया बांधवाच्या माध्यमातून मी आदरणीय संजयजी शिरसर साहेबांना विनंती करू इच्छितो की लवकरात लवकर शुद्धीपत्र काढावं आणि जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांना तो शुद्धीपत्र पत्र दिल्याच्या नंतर सरसकट आर्थिक मदत मदत मिळेल आणि आमची मागणी एक आहे जो काही उस्तोट कामगार माहित आहे तुम्ही त्याची चौकशी करावी आणि चौकशी केल्याच्या नंतर महाराष्ट्र शासनाने आरोग्य सेविका आरोग्यसेविका जे काही पद भरती केलेले आहेत त्यांना त्यांच्या अपघाती मृत्यू जर झाला तर त्यांना दहा लाखाची आर्थिक मदत मदतीची घोषणा केलेली आहे त्याच त्याच धर्तीवर आमच्या उस्तोट कामगारांना देखील पाच लाखाऐवजी दहा लाखाची आर्थिक मदत देण्याचा लवकरात लवकर शुद्धीपत्र काढावा आणि ही जी काही एजन्सी नेमलेली आहे ने या संदर्भात आता काय लवकरात लवकर उस्तोल कामगाराची नोंदणी निश्चितच होणारी आहे ही एजन्सी नेमणूक आमच्या मागणीला मान देऊन आदरणीय शिरसर साहेबांनी आणि लोकनेते गोपनाथ मुंडे उस्तोल कामगार महामंडळाच्या वतीनं जे काय एजन्सीची नियुक्ती केलेली आहे त्या संदर्भात आम्ही सामाजिक न्याय विभागाचे आभार मानतो आणि आदरणीय नीलमजी ताई साहेबांनी जे काय आमच्या मागणीला मान देऊन आमच्या वस्तू कामगारांच्या हितासाठी जी काय मदत केलेली आहे आणि महिला आरोग्यासाठी महिला आरोग्यांच्या ह्याच्यासाठी देखील मदत केलेली आहे त्यासाठी आम्ही पुनश्च त्यांचा आभार मानतो एवढं बोलून दोन शब्द बोलून नाही नाही आमच्या संघटनेच्या माध्यमातून सर्वांनाच आम्ही कोणालाच न बोलवलेला असा विषय नाही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही जाहीर आवाहन केलेलं आहे मीडिया बांधवांच्या माध्यमातून आम्ही दोन तीन वेळेस वे, वे, आम्ही बातम्या सर्व आपल्या जिल्हा स्तरावरती पोहोचवलेले सर्वांना विनंती केलेली आहे वरिष्ठ लोकांना पदाधिकाऱ्यांना देखील सर्व मित्र बंजारा समाजाचे वरिष्ठ जे कार्यकर्ते त्यांना सर्वांना आम्ही बोलवलेले आहे आम्ही कुणाला निरोप दिलेले लोकप्रतिनिधी जे समितीचे अध्यक्ष आहेत त्यामध्ये फक्त बाजारचे सर्व आता काल झालेल्या बैठकीमध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक प्रवर्गाचे धनगर असो कैकाडी असो वडाल असो इतर सर्व जातीचे लोक कमीत कमी, -कमी हजार लोक काल आ, पदाधिकारी लाभार्थी या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते कुठल्याही एकाही प्रवर्गासाठी ही मागणी नाही सर्वच प्रवर्गाचे लोक आलेले आहेत त्यासाठी आम्ही प्रत्येक प्रवर्गातील लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागा घरकुलासाठी निधी आणि जे काही अतिक्रमण झाले लोक आहेत त्यांना ती जागा मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत कालची जी बैठक होती आ, काम काम काल झाली बैठक कारण तुम्ही आराध कालच केलाय कुणाच्या मागणीवरून ही बैठक झाली नाही आम्ही पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय पालकमंत्री सर यांच्याकडे आम्ही मागणी केलेली होती निवेदन देण्यात आलेलं होतं बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाकडून आम्ही त्यांच्याकडे मागणी के केलेली आहे आणि मागणी केल्याच्या नंतर आम्ही तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय पालकमंत्री साहेबांना आमच्या दिलेल्या निवेदनावर काय कारवाई झाली हे आम्ही विचारण्यासाठी मंत्रालयामध्ये गेलो होतो त्याच्यानंतर आदरणीय पालकमंत्री साहेबांनी जिल्हाधिकारी साहेबांना आमच्या पत्राद्वारे त्यांनी सूचना दिलेल्या होत्या त्या सूचनेनुसार काल एकोणीस तारखेला आमच्या मागणीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी महोदय शिवो साहेब आणि प्रकल्प संचालक जाधव साहेब जे आहेत त्यांच्या अधिपत्याखाली काल बैठक झाली आमच्या माहितीनुसार तुळजापूरच्या पत्रानुसार नाही तसं नाही आमच्या वैयक्तिक आमच्याकडे पत्र आहेत आमच्याकडे पालकमंत्री साहेबांकडे पत्रवार केलेले आहेत मागणी केलेली पत्र आहेत के के आम्ही आता आम्ही जी पाठपुरा करतोय त्या पाठपुराच्या अनुषंगाने आमच्या पत्राच्या अनुषंगाने आम्ही पत्रव्यवहार केल्याच्या अनुषंगाने बैठक आहे आता दुसऱ्याच्या पत्रव्यवहारचा आम्हाला काही माहिती नाही तसे तशी बैठक होणार आहे तुम्हाला इन्व्हाइट केलं हो मला पत्र आहे ना माझ्या नावचं पत्र आहे काल जी बैठक झालेली आहे स्पेसिफिक माझ्या मागणीनुसार माझ्या नावाचं पत्र आहे मला पत्र दिलेलं प्रशासनाने पत्र असताना तुम्ही आणखी परत कशाला के अर्ज केला नाही नाही परत अर्ज कशासाठी केला ज्या तांडा जे तांडे वस्ती जे अतिक्रमणधारक आहेत अतिक्रमणामध्ये किती तांड्याची संख्या आहेत हे संख्या दाखवण्यासाठी प्रशासनासमोर आम्ही ते तांड्याची संख्या तांड्याचे नाव आम्ही ते पत्र त्यांना दिलेलं आहे आमची मागणीचं पत्र आम्ही दिलेलं नाही जे तांडे विकासापासून वंचित आहे जे काही लाभार्थी घरकुल मंजूर आहेत अशा घरकुल मंजूरधारकाची यादी आम्ही काल जिल्हाधिकारी मोदी आणि यादी दिलेली स्पेसिफिक काल आमच्या मागणीचं पत्र नाही घरकुलाचे दादा असं गाल जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे काही प्रलंबित घरकुल आहेत किंवा मंजूर घरकुल आहेत जे जागे अभावी प्रलंबित आहेत किंवा जे काही भोगोटाधारक का आहेत ते प्रलंबित आहेत असे आदरणीय संचा प्रकल्प संचालक जाधव साहेब जे आहेत आम्हाला जे काही जिल्ह्यातील जी काही आकडेवारी आहे घरकुल मंजुरीची त्या आकडेवारीचं पत्र देण्यासाठी घेऊन जाण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी बोलवले आहेत त्यांच्याकडून आम्ही ती उपलब्ध या संख्येची या, उपलब्ध यादी आम्ही उपलब्ध करून देणार आहे आणि ते यादीनुसार प्रत्येक तांड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आम्ही संपर्क करणार आहे त्या तीन ग्रामसेवक आणि सरपंचा संपर्क करणार आहे आणि त्या ठिकाणून प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालय आणि शिवसाहेबाकडे प्रस्ताव निधीचा प्रस्ताव पाठवण्यासाठी आणि प्रस्ताव आणण्यासाठी देखील आम्ही मदत करणार आहे जेणेकरून जे काही हे प्रलंबित घरपूर आहेत मंजूर असताना देखील बांधकामाची निधी दिलेली नाही विक्री झालेली नाही यांना घरपूर बांधेपर्यंत निधी मिळेपर्यंत आम्ही याच्यामध्ये पाठपुरावा निश्चितच करणार आहे आता आपण साहित्य कोणती जी जागा खरेदी होती माझं जागा जर मिळत नसेल तर वसाहत करण्यासाठी काय तुम्ही प्रस्ताव त्यांना दिला नाही आता काल वसाहत तयार करण्यासाठी आम्ही अगोदर त्यांना प्रस्ताव दिलेले नाही आणि समजा जागा जर उपलब्ध नसेल आदरणीय साहेबांनी काल मला संध्याकाळी बोलून त्यांनी सर्वच प्रकारे कशा प्रकारे आपल्याला गरकुल बांधता येईल जागा उपलब्ध नसेल तर काय करता येईल आणि जागा उपलब्ध दे करून देण्यासाठी काय करता येईल सर्वच प्रकारची सर्वच प्रकारचा त्याने आम्हाला एक त्याचं वस्ती तयार करण्यासाठी जी देखील त्याने डेमो असं तोंडी दाखवलेले आहे त्यानुसार साथ शिवसाहेबाकडे आम्ही पाठपुरावा पडणार आहे आणि ज्या गावातली जे जेवढी संख्या आहे इथं जागा जर उपलब्ध नसेल तर शिवसाहेबांच्या स्तरावरून काय सहकार्य घेता येईल किंवा त्यांना घरी उपलब्ध करून देण्यासाठी काय करता येईल त्यासाठी नियोजन करायचं आहे वसंतराव नाईक सोसायटीच्या नावानं काही जमिनी आहेत जागा आहेत आणि त्या जागा अं द्यायच्या आहेत असा काहीतरी विषय आहे काय नेमका विषय करू बघा हा विषय नगरुक वसंत तांड्याचा आहे आणि वसंत तांडा हा पुनरुषित तांडा आहे पुनर्वसन ज्या बोधी धरणाच्या ठिकाणून तो जो काय स्थलांतरित तांडा झाला त्यावेळेस वसंतराव नाईक साहेबाच्या काळातला हा विषय त्या त्या आहे त्यावेळेस सोळा एकर जमीन वसंतराव नाईक साहेबांनी त्या वसंतनगर तां तांडावस्तीसाठी दिलेली आहे असं समजतंय परंतु त्यावेळेस जे काय सोसायटीचे जे काही चेअरमन वगैरे हो असतील त्या चेअरमन लोकांनी ती जमीन जी काही त्यांना मिळालेली होती सोसायटीला त्याचा फेरफार त्यावेळेस करून घेतलेला नसल्यामुळं आजही वसंतरा वसंत नगर जो काय वस्ती नळदूरच्या शेजारी वसलेली आहे त्यांच्या नावावरती ती जागा नाही त्यासाठी देखील ती लोक देखील पाठपुराव करत आहेत त्यांच्यासाठी देखील आमच्या शिष्टमंडळाकडून प्रयत्न होतोय आणि त्यांचा स्पेसिफिक असा आहे सोसायटीच्या नावावरती जागा आहे परंतु फेरफार नसल्यामुळं त्यांच्या त्या लाभार्थ्याच्या नावावरती जागा झालेली नाही सरासरी तीन साडेतीनशे काहीतर तिथं घरं आहेत कितीतरी सभासद त्या सोसायटीचे आहेत हे जेदा अधिकारी महोदयानं काल चर्चा झालेली आहे ना त्यासाठी कालच्या बैठकीत तेच व्यक्ती होते इतर तांड्याचे व्यक्ती नव्हते नाही नाही वसंत वसंतनगर तांडे जे आहेत त्या ठिकाणचे पंचवीस तीस लोक महिला वगैरे दोन पिकअप आले होते नाही दोन ना, वसंतनगरचे होते नाही नाही इतर ना, समाजाला इन्व्हाइट केलं होतं तुम्ही म्हणून योजना सगळ्यांसाठी आहे भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी योजना आहे मग इतरांना काही इन्व्हाइट केले गेले आता प्रत्येक समाजाचे वडा समाजाचे लोक होते कैकाडी समाजाचे लोक होते धनगर समाजाचे लोक होते आमच्या बंजारा समाजाचे लोक होते स्पेशिक सर्वांचे कॉन्टॅक्ट आहेत माझ्याकडे कमीत कमी आठशे ते नऊशे लोक काल उपस्थित होते आपले जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तुमच्या माहिती असतो तुम्हाला एक विनंती करू इच्छितो की प्रत्येक प्रवर्गाचे लोक आता काल आता माझ्याकडे यादी सर्व लोकांची सभागृहाची संत नाही नाही सभागृहामध्ये काही लोक बसले काही लोक तर बाहेरच होते आपले मीडिया बांधू देखील आपले मते त्या ठिकाणी उपस्थित होते का सारे पन्नास टक्के लोक बाहेरच होते बसायला जागा उपलब्धच नव्हती जागा पुरतच नव्हती त्याच्यामुळं काल त्या सभागृहामध्ये बैठक झाली नाही आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांच्या त्या बिल्डिंगच्या सभागृहामध्ये बैठक झाली त्या ठिकाणी बैठकीला आम्हाला आमच्या शिष्टमंडळाला बोलवण्यात आलेलं होतं आणि आमचे मुद्दे आम्ही सविस्तर जे काही जिल्ह्यातले आमच्या आमा सर्व समाजाचे सर्व प्रवर्गाचे जे काही मुद्दे होते आम्ही बैठकीमध्ये सविस्तर मांडलेलो आहे सर आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेब आणि आदरणीय आदर मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याकडून दुजोरा मिळालेला सकारात्मक त्यांच्या स्तरावरती देखील निर्णय त्यांनी घेतलेले आणि जे काही घरकुलापासून जागेपासून उंची जे लाभार्थी जिल्ह्यामधले त्यांना येत्या काळामध्ये निश्चितच घर घर तर बांधण्यासाठी निधी मिळतच मिळत आणि जागा घेण्यासाठी तर निधी उपलब्ध होईल आणि आदरणीय शिवसाहेबांनी हा देखील विश्वास दिलेला आहे जे काही अतिक्रमण केलेले जागे आहेत फॉरेस्ट जे काही जागे आहेत ते लवकरात लवकर नाही झालं तर सतत पाठपुरावा जर केलं तर ही जागा देखील त्या लाभार्थ्यांना निश्चितच मिळणार आहे आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला सहकार्य करू तुम्हाला मदत करू असं आश्वासन देखील आदरणीय नियम शिव साहेबांनी काल दिले त्या तुम्ही तशी मागणी कराई बाबा उद्योगासाठी फॉरेस्ट जागा एक हजार करते राहण्यासाठी असतात तर मग विषय मागणी करायचं नाही मागणी तर मागणी तर पाठपुरावा करणारच आहे पाठपुरावा करणारच आहे शिवसाहेबांनी शब्दही दिलेला आहे कारण त्यांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये कार्यरत असताना देखील त्या ठिकाणी शाळेसाठी जागा उपलब्ध करून घेतल्याचं देखील त्यांनी पुनरुच्चार करून दाखवलेला आहे त्यासाठी आदरणीय शिवसाहेबांनी जिल्हाधिकारी सर यासाठी सकारात्मकता दाखवलेली आहे त्यांच्याकडून निश्चितच जे काय अतिक्रमण जागा आहे अतिक्रमण अतिक्रमित जे काही तांडे आहेत जे काही अदर वस्ती आहेत इतर प्रवर्गाच्या जे काही वस्ती आहेत निश्चितच त्यांच्या सरावती ती शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यासाठी पाठवण्याचा देखील शब्द दिलेला आहे